आजचा विषय म्हणजे फॅट वाढण्याबद्दल. प्रत्येक शेतकऱ्याला ही समज असते की आपला फॅट आणि SMS बसत नाही. तर मित्रांनो, आपण खाण्यामध्ये, मिक्सचरमध्ये आणि वैरणीमध्ये बराच फरक केला पाहिजे. वैरण देताना हिरवी वैरण तुम्ही देता, हिरव्या वैरणीत पाण्याचं प्रमाण जास्त असतं. जरी आपल्याकडं वाळकं वैरण नसली तरी आपण हिरवी वैरण आणली तरी 2 दिवस सुकवून तिसऱ्या दिवशी द्यावी, कारण त्यांनी पाणी कमी होतं, त्यातली पचनक्रिया गुरांची जी असती ती चांगली होती, त्याच्यामुळे फॅटमध्ये बराच फरक पडतो. तो गायांचं बघा आम्ही काय करतो, वाळकं जेणेकरून न भिजवता तुम्ही चारा गुरांना मकाचा भुसा, सरकी, पेंड ह्या प्रकारे तुम्ही चारा द्या गुरांना, नक्की तुम्हाला SMS आणि फॅट वाढेल. आणि गायांच्या चाऱ्यामध्ये सुक्याचं प्रमाण जास्त घ्या. सुका जरी चारा नसला तुमच्याकडे तरी मुरघास मकाचा बनवा. मकाचा मुरघास बनवला ना तरी ती जास्त फॅट लागते. हे बघा, आणि आपण धार काढतो, धार काढल्यानंतर लगेच डेअरीला दूध न नेता आपण थंड झालं पाहिजे दूध. ते थंड झालं तरच गार झालं पाहिजे चांगलं. गार झालं तरच आपण फॅट आणि SMS दोन्ही होईल. काय काय शेतकरी काय करतात, लवकर उशिरा बसतात धाराला, गाडी दारात येते तर लगेच नेतात दूध. त्यामुळे फॅट आणि SMS कधीच बसणार नाही तुमचं मित्रांनो. किती तुम्ही प्रयत्न करा, गरम दुधाला फॅट बसतच नाही. त्यामुळे तुम्ही गार एक तास लवकर धार काढा तुम्ही गायांची. कशी मित्रांनो गाय आमची ही म्हातारी सुरुवातीची गाय आहे आमची पहिली. हे तर 10वं येत असेल बघा मित्रांनो ह्या गायचं. हे बघा कशात गाय आहे आमच्या मित्रांनो. ही कालावाड ज्याला जत झालं ते आता इंजेक्शन दिलं या जनताचं इंजेक्शन म्हणून, ते खराब झालं, लागत नव्हतं ना. लागण्यासाठी तुम्ही वेट झोन पावडर वापरा, गुरं लागतात. आम्ही आता वेट झोन पावडर सुरू केली आहे बघा. फॅटबद्दल म्हणताल तर फॅट आमची 4.0 4.2 अशी फॅट लागते गायांना. आम्हाला 28 ते 29 रुपये बाजार भेटतो. बघा आमच्या गाया कशा आहेत ह्या. थंड केल्याने जास्त फॅट लागते. हो का? मित्रांनो, एवढं करून देखील तुमची फॅट जर वाढत नसली तर एक तुम्हाला सुचवतो की तुम्ही 2 शेळ्या घ्या. 2 शेळ्यामागे एक टायमाला अर्धा लिटर दूध टाका, तरी किती फॅट वाढते बघा तुम्ही. 4.0 4.5 अशी फॅट वाढेल. शिर्डीच्या दुधात जास्त, शेळीच्या दुधात जास्त फॅट असते.
तुम्ही शेळी घ्या, विकत घ्या आणि दोन टाईम अर्धा अर्धा लिटर दूध टाका गायच्या दुधात, तरी फॅट वाढू शकते. हे बघा आमची गाय कशी पेंड खात्यात. पण सुका चाराचा जास्त उपयोग करा. सुक्या चाऱ्याने देखील फॅट वाढू शकते तुमची. कशा आहेत आमच्या गाय मित्रांनो? हे बघा, आमचं मका बरडा असतो गुरांना. मका बरडा, सरकी, खपरी पेंड ह्याने देखील फॅट वाढू शकते आपली. चल तर चला मित्रांनो, आपण पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.